नमस्कार, Arati's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पारंपरिक पद्धतीने गुळ आंबा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर चला रेसिपीला लगेच सुरुवात करूया. तर गुळ आंबा बनवण्यासाठी मी इथे दोन मोठ्या साईजच्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. तर सुरुवातीला आपल्याला ह्या कैऱ्या स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहेत. आता ह्या धुतलेल्या कैऱ्या आपल्याला स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला ह्या कैऱ्यांची साल काढून घ्यायची आहे. दोन्ही कैऱ्यांची आपल्याला अशाच पद्धतीने साल काढून घ्यायची आहे. खरं तर गुळ आंबा म्हणजे लहानपणीची आठवण असते. मी लहान असताना माझी आजी नेहमी असा गुळ आंबा बनवायची. आज मी तीच पद्धत तुमच्यासोबत शेअर करते. तर मी इथे दोन्ही कैऱ्यांची साल काढून घेतलेली आहे. तर आता आपल्याला कैरी किसून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी इथे किसणी घेतलेली आहे. तर किसणीच्या आपल्याला हे जे मोठे होल्स असतात त्या साईडने आपल्याला ही कैरी किसून घ्यायची आहे. आणि कैरी किसत असताना ही आपल्याला उभी ठेवायची, म्हणजे तिचा किस छान असा लांबसर पडतो. तर इथे माझी एक कैरी किसून झालेली आहे आणि तुम्ही इथे बघू शकता कैरी उभी धरल्यामुळे हिचा किस देखील आपला लांबसर असा पडलेला आहे. ज्यावेळेस आपण असं किसणीवरती काही जर गाजर, खोबरं, कैरी इतर काही पदार्थ असे किसणीवरती किसतो त्यावेळेस थोडीशी काळजी घ्यायची, नाहीतर मग काय होतं किसणी आपल्या हाताला लगेच लागते. आज जरी मी तुमच्यासोबत माझ्या आजीची रेसिपी शेअर करत असेल तरी देखील आजीच्या रेसिपीबरोबर कोणाचीही तुलना होऊ शकत नाही. आजीसारखी रेसिपी मी देखील बनवू शकत नाही, कारण की आजीच्या हातची चव ही काही वेगळीच असते. तर कैरी इथे माझी किसून झालेली आहे. आता हिला तुपावरती परतून घ्यायचं आहे. आता सुरुवातीला आपल्याला कढईमध्ये एक 3 ते 4 चमचे तूप घ्यायचं आहे. तर आता तूप इथे छान असं गरम झालंय, याच्यामध्ये किसलेली कैरी टाकून घेणार आहोत.
आता ही किसलेली कैरी आपल्याला तुपावरती पूर्णपणे मऊ होईपर्यंत परतून घ्यायची आहे. तर आता तुम्ही इथे बघू शकता कैरीचा पूर्णपणे रंग बदललेला आहे. आता याच्यामध्ये मी गूळ टाकून घेणार आहे. इथे मी 2 कप इतकी कैरी घेतली होती, तर त्याच प्रमाणामध्ये आपल्याला इथे गूळ टाकून घ्यायचा आहे. जेवढ्या प्रमाणामध्ये आपण कैरीचं किस घेतो तेवढ्याच प्रमाणामध्ये आपल्याला गुळाचं प्रमाण ठेवायचं असतं, म्हणजे गोडीला ते छान लागतं. आता आपल्याला ही कैरी पूर्णपणे गुळाच्या पाकामध्ये शिजवून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये अगदी चिमूटभर मी इथे मीठ टाकून घेणार आहे. कुठलाही पदार्थ असू द्या, गोड असू दे किंवा तिखट, मिठाशिवाय अन्नाला चव नसते, त्यामुळे आपल्याला याच्यात देखील थोडंसं चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं आहे. खरं म्हटलं तर गुळ आंबा बनवण्यासाठी फार असा अवघड नसतो. आता सर्वात शेवटी आपल्याला याच्यामध्ये वेलची पूड टाकून घ्यायची आहे. मी इथे एक 5-6 वेलची खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलेल्या आहेत. वेलची पूडचं छान असा याला वास लागतो. आता हा गुळ आंबा आपण एक हवाबंद डब्यामध्ये भरून एक महिन्याभरासाठी फ्रीजमध्ये स्टोअर करून सुद्धा ठेवू शकतो आणि ब्रेडसोबत आपण जामपेक्षाही छान लागणारा हा गुळ आंबा नक्कीच खाऊ शकतो. तर इथे आपला हा मस्त असा गुळ आंबा बनवून तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.